काश्मीरात खात्मा झालेल्या दहशतवाद्यांकडून प्रचंड शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांचा काल शोपियानमध्ये खात्मा झाला होता. ए के फॉर्टी सेव्हन रायफली, हातबॉम्ब आणि काडतुसं मोठ्या प्रमाणावरती जप्त झालेली आहेत. काल सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती कारवाई पाहायला मिळाली होती आणि काश्मीरच्या शोपियान प्रांतामध्ये तीन दहशतवाद्यांचा खात्मा झाला होता. परंतु तिथेच गोष्ट संपत नाही, तर तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. आणखीन एक यश त्यामुळे भारतीय लष्कराला मिळालेलं आहे. ए के फॉर्टी सेव्हन रायफली, हातबॉम्ब आणि काडतुसं मोठ्या प्रमाणावरती जप्त झालेली आहेत. सध्या जी दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये कारवाई चाललेली आहे त्याच्यातलं आणखीन एक मोठं यश हे नक्कीच म्हणावं लागेल, कारण मध्ये जेव्हा भारत पाकिस्तान तणावाचं वातावरण होतं तेव्हा फक्त सीमेपलीकडे किंवा एल ओ सी पलीकडे नाही तर प्रत्यक्ष काश्मीरमध्ये सुद्धा लष्कराची कारवाई सुरू होती. तेव्हा सुद्धा जैश ए मोहम्मदच्या काही अतिरेक्यांना लक्ष्य करण्यात आलेलं होतं काश्मीरच्या काही भागांमध्ये. आणि त्यानंतर काल लष्कर ए तोयबाचे तीन अतिरेकी शोपियान प्रांतामध्ये त्यांचा खात्मा झाला होता. अधिक माहिती देतील सोमेश कोलगे. सोमेश, अशा पद्धतीची शस्त्र जप्त झालेली आहेत, आणखीन एक यश लष्कराच्या हातात.
नक्कीच अतिभयंकर अशा स्वरूपाची शस्त्रास्त्र ही सध्या या तिन्ही दहशतवाद्यांकडून जप्त झालेली आहेत आणि कालच या दहशतवाद्यांचा एन्काउंटर हा सुरक्षा दलांनी केला होता आणि त्यानंतर मग आता जी रिकव्हरी करण्यात आली त्यांच्याकडून, त्या रिकव्हरीच्या फोटोंमधून हे स्पष्ट होते की अत्याधुनिक अशा स्वरूपाची शस्त्रास्त्र ही त्यांच्याकडे आलेली आहेत की जी सर्वसाधारणपणे एखाद्या गव्हर्नमेंटला सुद्धा विकत घेत असताना सरकारला सुद्धा कुठल्याही देशाच्या खूप प्रक्रियांना सामोरं जावं लागतं किंवा तितकं सोपं असतं. ती शस्त्रास्त्र दहशतवाद्यांकडे कुठून आली हा देखील यामुळे आता एक वेगळा तपासाचा अँगल यातून ओपन होऊ शकतो.
हम्म हम्म अगदी खरं आहे सोमेश, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर भरपूर शस्त्रसाठा जप्त करण्यात आलेला आहे आणि तो कुठल्या वाटेने आला असा प्रश्न अर्थातच पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.